Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्य.
नवापूर लहान कडवान केंद्रांतर्गत सहविचार सभेत ४ सेवापूर्ती मुख्याध्यापकांना निरोप. नवापूर तालुक्यातील लहान कडवान केंद्रांतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केडी पुनर्वसन येथे केंद्रस्तरीय मुख्याध्यापक व शिक्षक सहविचार सभा तसेच केंद्रांतर्गत ४ शिक्षक सेवापूर्ती कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी नंदुरबार जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी वंदना वळवी प्रमुख पाहुण्या म्हणून लाभल्या, तर नवापूर पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी तथा बीट विस्तार अधिकारी RB Chaure यांच्या मार्गदर्शनाखाली लहान कडवान केंद्राचे केंद्रप्रमुख अमृत वळवी यांच्या अध्यक्षतेखाली सहविचार सभा संपन्न झाली. प्राथमिक शिक्षणाधिकारी वंदना वळवी यांनी उपस्थित शिक्षकांना प्रशासकीय विषयावर शैक्षणिक मार्गदर्शन केले व सेवापूर्तीनिमित्त सत्कारमूर्ती असलेल्या शिक्षकांना सेवापूर्तीनिमित्त शुभेच्छा दिल्या. केंद्राचे केंद्रप्रमुख अमृत वळवी यांनी मार्च रुटीन परीक्षा निकाल, निपुण महाराष्ट्र अभियान कृती कार्यक्रम, PAT चाचणी क्रमांक 3 यावर उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी वंदना वळवी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. नवापूर पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी तथा बीट विस्तार अधिकारी RB Chaure यांच्या मार्गदर्शनाखाली लहान कडवान केंद्रप्रमुख अमृत वळवी यांच्या अध्यक्षतेखाली सहविचार सभा संपन्न झाली. या प्रसंगी कार्यक्रमात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केडी पुनर्वसन सेवानिवृत्त मुख्याध्यापक दिलीप रुपजी वसावे, जिल्हा परिषद शाळा बोदवड मुख्याध्यापक विक्रमसिंग हुरजी वळवी, जिल्हा परिषद शाळा लहान कडवान मुख्याध्यापक मंगलदास छगन पाडवी, जिल्हा परिषद शाळा टाकलीपाडा मुख्याध्यापिका जयश्री पानपाटील हे ४ शिक्षक सेवानिवृत्त होत असल्याने लहान कडवान केंद्रातर्फे निरोप व सेवापूर्ती उपस्थित मान्यवरांतर्फे सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti news या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल.